बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने तसेच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने व शिवसेना मुख्य नेते आदरणीय श्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या आदेशानुसार शिवसेना प्रणित मेहतर रुखी वाल्मिकी या स्वतंत्र विभागाच्या जिल्हा समन्वयकांची नियुक्ती करण्याचा जो कार्यक्रम चालू आहे, त्यात आज अमन रील हे जळगावचे युवक नेत्याची नियुक्ती करण्यात आली आहे आणि त्यांना या नियुक्तीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो.
सर, नुकत्याच लोकसभा निवडणुका, आता पडघम वाजलेला आहे, खासदारकीचा पडघम वाजलेला आहे. काय करणार? युवकांना काय आवाहन कराल? नागरिकांना काय सांगाल त्याबद्दल?
महायुतीला विजयी करा, युवकांना रोजगाराची संधी व न्याय हक्क व प्रतिनिधित्व उपेक्षितांना, त्यासाठी महायुतीचं विजय होणे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लोकसभेच्या राज्यामधील असलेल्या जे काही निवडणुका, त्यात विजयी करण्याचा आम्ही निश्चय केला आहे, तो करणार.
धन्यवाद.